पुण्यात पुन्हा कोयता गँगची दहशत. पोलिसांसमोरच कोयता गँगचा धुडगूस. पुणे पोलिसांची मान शर्मेनं झुकली. कोयता गँग पुण्यात जणू काही हा परवलीचा शब्दच बनलाय. सुसंस्कृत पुण्यात राजरोसपणे या कोयता गँगचा धुडगूस सुरू आहे. या कोयता गँगमुळं सुरक्षित समजलं जाणारं पुणे शहर अशांत बनलंय. या गँगला ना कायद्याची भीती आहे ना खाकीचा धाक. आता आम्ही तुम्हाला जे दृश्य दाखवणार आहोत ते पाहून तुमच्याही पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही. वडगाव शेरीतल्या आनंद पार्कातलं हे दृश्य. दोन गटातला वाद एकमेकांच्या जीवावर उठला. भर रस्त्यात कोयता घेऊन हे तरुण एकमेकांवर हल्ला करू लागले. विशेष म्हणजे महिला पोलीस कर्मचाऱ्यासमोरच हा सगळा प्रकार घडला. या घटनेत 3 जण जखमी झाले. खाकीसमोरच गुंडांनी हैदोस घातल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. एकीकडे पोलीस आयुक्त रितेश कुमार गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करतायत, तर दुसरीकडे गुन्हेगारांना पोलिसांचा धाकच उरला नसल्याचं दिसतंय. या घटनेनंतर Zee 24 तासनं काही सवाल उपस्थित केले. गुन्हेगारांना रोखण्यात पुणे पोलीस का अपयशी ठरतायत? कोयता गँगला खाकीचा धाकच उरला नाही का? पोलिसांची गुप्तचर यंत्रणा नेमकं काय करतीये? कोयता गँगच्या म्होरक्यांना कुणाचा वरदहस्त आहे? कोयता गँगला आळा घालण्यासाठी कडक पावलं उचलण्यात आल्याचा दावा पोलिसांकडून केला जातोय. याचाच एक भाग म्हणून वर्षभरात 100हून अधिक टोळ्यांमधल्या गुन्हेगारांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. बाजारात कोयत्याच्या विक्रीला बंदीही घालण्यात आली. काही पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन झालं तर काहींच्या बदल्या करण्यात आल्या. मात्र तरीही या गुन्हेगारांना जरब बसलेली नाही.
कोयता गँगच्या दहशतीमुळं सुसंस्कृत पुण्याला गालबोट लागलंय. मिसरूडही न फुटलेली मुलं बिनधास्तपणे कोयते वागवतायत, हल्ले करतायत. त्यामुळे पुणे पोलिसांच्या प्रतिमेला तडा जातोय आणि हे असंच सुरू राहिलं तर पुण्याचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही. Sagar awhad, Arun Mehetre, Zee Media, Pune.